राम जन्मभूमी असलेल्या अयोध्येत श्रीरामाचं मंदिर होत आहे. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. उद्घाटनाची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिली आहे. यासाठी विविध उपक्रम देखील राबवले जात आहेत. एकीकडे वस्त्र विणण्याचं काम सुरू आहे, तर दुसरीकडे पुण्यातील केशव शंखनाद पथकाला राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या कार्यक्रमासाठी शंखनाद करण्यासाठी खास निमंत्रित करण्यात आलंय. येत्या अठरा जानेवारीपासून अयोध्येत रामललाच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात होणार आहे. तसंच बावीस जानेवारी रोजी मंदिराचा भव्य असा लोकार्पण सोहळा पार पडेल. याबाबतचे पत्र श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महामंत्री चंपत राय यांनी पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन यांना दिले. केशव शंखनाद पथकाचे एकशे अकरा वादक हे येथे जाऊन शंखनाद करणार आहेत. गेली आठ वर्ष केशव शंखनाद पथक पुणे महानगरात नागरिकांना मोफत प्रशिक्षण देत आहे. गणेश उत्सव धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊन शंखवादन करत आहेत. बावीस जानेवारी रोजी श्री रामलल्ला विराजमान होणार आहेत. श्री राम जन्मभूमीमध्ये आपल्याला शंखवादन करण्याची संधी चंपत राय यांनी आमंत्रित करून दिली आहे. अठरा जानेवारीला अयोध्येत जाऊन तेवीस व चोवीस तारखेला येथे शंखवादन करणार आहोत. केशव शंखनाद पथकाचे एकशे अकरा शंखवादक या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. वयवर्ष पाच पासून ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत लोक अयोध्येकडे प्रस्थान करत आहेत. या पथकाचे वैशिष्ट्य असं आहे की एकशे अकरा लोकांमध्ये वयवर्ष पंच्याऐंशी व त्यातील तरुण तरुणी सहभागी आहेत आणि विशेष म्हणजे महिलांचा नव्वद टक्के सहभाग या पथकात आहे. जेव्हा आम्हाला राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचे निमंत्रण आलं तेव्हा खूपच आनंद झाला, अशी माहिती पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन यांनी दिली. अनेक वर्षापासूनचं असलेलं राम मंदिराचं स्वप्न हे आता पूर्ण होत आहे. यामुळे सगळ्यांनाच त्या कार्यक्रमात सहभागी होण्याची इच्छा आहे. असं असताना पुण्यातील केशव शंखनाद पथकाला तेथे शंखनाद करण्याची संधी मिळाली आहे. ही गोष्ट पुणेकरांसाठी नक्कीच अभिमानाची आहे.
जय श्रीराम. केशव शंखनाद पथक पुणे, संस्थापक अध्यक्ष नितीन महाजन. गेले आठ वर्ष केशव शंखनाद पथक पुणे महानगरात नागरिकांना केशव शंखनाद पथकामार्फत मोफत शंख प्रशिक्षणाचं केंद्र चालवत आहे. ओंकारेश्वर महादेव मंदिर आपलं केंद्र आहे आणि गेले सात वर्ष अथकपणे आपण हजारो नागरिकांना शंखवादनाचं प्रशिक्षण देतोय आणि गणेश उत्सवात शंखवादन, धार्मिक कार्यात शंखवादन, मठमंदिरात शंखवादन करतोय.
हे शंखवादन करत असताना विविध क्षेत्रातनं, विविध संस्थातनं आपल्याला बोलवणं येतं, आपण विविध कार्यक्रमात सामील होतो. तसंच बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये श्री रामलला विराजमान होणार आहेत. श्री राम जन्मभूमीमध्ये आपल्याला शंख वादनाची संधी माननीय चंपतरायजी, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र महासचिव यांनी निमंत्रित देऊन आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला या दर्जेचं समजलंय की अयोध्येमध्ये केशव शंखनाद पथकाने शंखवादन करावं. जानेवारीमध्ये आम्ही अठरा तारखेला अयोध्येमध्ये जाणार आहोत. तेवीस आणि चोवीस तारखेला आपलं शंखवादनाचं प्रभू रामचंद्रांच्या चरणी समर्पण करणार आहोत. केशव शंखनाद पथकाचे एकशे अकरा शंखवादक या कार्यक्रमात सामील होणार आहेत. त्यांच्यामध्ये वय वर्ष पाच पासून तर पंच्याऐंशी पासून असे एकशे अकरा लोक आपण अयोध्येकडे प्रस्थान करतोय. आपल्या शंखनाद पथकाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या एकशे अकरा लोकांमध्ये वय वर्ष पंच्याऐंशीचे आणि त्या आधीचे सगळे तरुण आणि तरुणी आहेत आणि विशेषतः नव्वद टक्के संख्या ही महिलांची आहे. तर आम्ही अयोध्येला जातोय, आम्ही आमचं सौभाग्य समजतो की ट्रस्टने आणि तिथल्या संचालक मंडळाने आम्हाला या दर्जेचं समजलं, आम्हाला हे अहोभाग्य प्राप्त करून दिलं, त्याबद्दल आम्ही श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या ट्रस्ट यांचे खूप खूप आभारी आहोत. जय श्रीराम.